खापा पोलीस स्टेशन अंतर्गत अवैध दारू विक्रीचा प्रश्न, लोकांमध्ये संताप. नागपूर जिल्ह्यातील सावनेर तालुक्यातील खापा पोलीस स्टेशन हद्दीत अवैध दारू विक्रीचे प्रमाण दिवसेंदिवस वाढत असून स्थानिक नागरिकांमध्ये तीव्र नाराजी व्यक्त होत आहे. नागरिकांचा असा आरोप आहे की अवैध दारू विक्री काहींच्या आश्रयाने व पोलीस प्रशासनाच्या डोळ्यासमोर चालत आहे. त्यामुळे या धंद्याला नेमका कोणाचा पाठिंबा आहे, हा प्रश्न ऐरणीवर आला आहे. माहितीनुसार काही वर्षापूर्वी खापा पोलीस स्टेशनमध्ये ठाणेदार मागील होते, तेव्हा अवैध दारूचे प्रमाण अल्प होते. त्याचबरोबर डीवायएसपी अनिलजी मस्के साहेब हे सावनेर विभागात कार्यरत असताना दारू व्यवसायावर मोठ्या प्रमाणात नियंत्रण ठेवण्यात आले होते. त्या काळात गावोगावी दारू विक्री जवळपास नामशेष झाली होती. परंतु अनिलजी मस्के यांची बदली झाल्यानंतर आणि खापा ठाणेदार बदलल्यानंतर अवैध दारू विक्री पुन्हा फोफावली आहे. सध्या परिस्थिती अशी आहे की गावात गावात खुलेआम दारू विक्री सुरू असून तरुण पिढी या व्यसनाच्या आहारी जात आहे. गावातील महिला वर्गाने अनेकदा विरोध केला असला तरीही प्रशासनाकडून ठोस कारवाई होत नसल्याने संताप व्यक्त केला जात आहे. नागरिकांमध्ये अशी चर्चा आहे की पोलीस स्टेशनकडून चिरीमिरी घेतली जात असल्यामुळे हे अवैध धंदे मोकाट सुरू आहेत काय, असा संशय अधिक गडद होत आहे. लोकांचे प्रश्न उपस्थित होत असून हे धंदे नक्की कोणाच्या भरोशावर सुरू आहेत, हा मोठा सवाल आज उभा राहिला आहे. शासन व वरिष्ठ अधिकाऱ्यांनी तातडीने याकडे लक्ष देऊन योग्य ती चौकशी करावी, अशी मागणी स्थानिक नागरिकांकडून जोर धरू लागली आहे. सिटी इंडिया न्यूज साठी प्रतिनिधी नागपूर जिल्हा ग्रामीण राहुल कडू.